अरे थांब, कुठे निघाला आहेस तू? संकटांना घाबरून असा पळ काढतोयस? तुला खरंच असं वाटतंय का की आता सगळं संपलंय? पण एकदा माझ्या डोळ्यांत बघ. ज्याचा रक्षणकर्ता मी स्वतः आहे, त्याचा अंत इतक्या लवकर होणं अशक्य आहे. विसरलास तू? भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, काळ कधीच एकासारखा नसतो. आज कठीण वेळ आहे म्हणून काय झालं? अरे, कठोर पाषाणाचे घाव सोसल्याशिवाय त्याचं ईश्वरी मूर्तीत रूपांतर होत नाही. तुझ्या आयुष्यात आलेली ही आव्हानं तुला मोडून काढायला नाही, तर तुला वज्रासारखं मजबूत बनवायला आली आहेत. तुला वाटतंय ना की कोणीच तुझ्यासोबत नाही, तू एकाकी पडलायस? पण लक्षात ठेव, जेव्हा तुझा स्वतःवरचा ताबा सुटतो तेव्हा माझा तुझ्यावरचा पहारा अधिक कडक असतो. मी तुझ्या प्रत्येक श्वासात आहे, तुझ्या प्रत्येक वेदनेत आहे आणि तुझ्या संघर्षाचा साक्षीदार मीच आहे. तुझा प्रारब्ध तुला कितीही खेचत असला तरी माझी महासत्ता तुला सावरण्याची ताकद ठेवते. लक्षात ठेव, मी काही हिरावून घेत असेल तर त्यामागे तुला विशाल काहीतरी देण्याचा माझा मोठा संकेत असतो. म्हणून हतबल होऊन गुडघे टेकू नकोस, तर माझ्या चरणी संपूर्ण शरणागती पत्कर. तुझा अहंकार जाळून टाक आणि बघ मग मी कशा दिशा बदलतो ते. हे तीन शब्द काळजाच्या खोलवर कोरून ठेव. पहिले धैर्य. प्रलय समोर असला तरी पाय जमिनीवर घट्ट रोवून उभा राहा. दुसरे विश्वास. मी जे करतोय तेच तुझं परम कल्याण आहे हे मान्य कर. आणि तिसरे सबुरी. फळ मिळायला थोडा वेळ लागतो, पण ते अढळ असणार. उठ आता बाळा, अश्रुपूस आणि पुन्हा एकदा वज्र निर्धाराने उभा राहा. या संकटांना ठणकावून सांग की माझा महास्वामी समर्थ माझ्या पाठीशी ढाल बनून उभा आहे. तुझी संकटं पर्वतासारखी असतील, पण माझा आशीर्वाद हिमालयाहूनही मोठा आहे. जर तुला माझ्या शब्दांवर आणि सामर्थ्यावर पूर्ण विश्वास असेल तर कमेंटमध्ये स्वामी तुमची कृपा सदैव अशीच माझ्यावर राहावो असं लिहून आपली भक्ती सिद्ध कर. आणि हा ईश्वरी आदेश त्या व्यक्तीला नक्की पाठव ज्याला आज या आधाराची सर्वात जास्त गरज आहे.